डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की, महात्मा ज्योतिराव फुलेंचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
जमीन आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची,
जमीन आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
मुख्यमंत्री मुर्दाबाद,
मुर्दाबाद मुर्दाबाद,
मुख्यमंत्री मुर्दाबाद, मोहन मुर्दाबाद,
मुर्दाबाद मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद,
मुरली मोहन मुर्दाबाद,
मुर्दाबाद मुर्दाबाद.
जमीन आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
मुख्यमंत्री मुर्दाबाद,
मुर्दाबाद मुर्दाबाद,
मुख्यमंत्री मुर्दाबाद,
मुर्दाबाद मुर्दाबाद,
मुरली मोहन मुर्दाबाद,
मुर्दाबाद मुर्दाबाद,
मुरली मोहन मुर्दाबाद,
मुर्दाबाद मुर्दाबाद.
मुरली मोहनचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय,
मुरली मोहनचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय,
मुख्यमंत्र्यांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
मुख्यमंत्री फडणवीस मुर्दाबाद,
मुर्दाबाद मुर्दाबाद,
मुख्यमंत्री फडणवीस मुर्दाबाद,
मुर्दाबाद मुर्दाबाद.
आणि या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय,
आणि या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय,
आणि या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
पाच मंगळपेठ मालधक्का चौक या ठिकाणची दोन हजार साली आरक्षित असणारी विस्तारीकरणाची जागा भाजपा मित्र पक्ष महायुतीच्या सरकारने महापुरुषाच्या सांस्कृतिक भवनची आरक्षित जागा कोणतंही शासनाचं धोरण नसताना आर्थिक लाभापोटी, भ्रष्टाचारापोटी जागा विकून विधानसभेच्या निवडणुकामध्ये आपापल्या पक्षाच्या विधानसभेच्या उमेदवारांना पाच पाच दहा लाख कोटी रुपये वाटप करण्यासाठी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जागा या सरकारने जाणीवपूर्वक विकलेले. गेल्या वर्षभरापासून या पुणे शहरातील, जिल्ह्यातील आंबेडकरवादी, संविधानवादी, लोकशाहीवादी ज्यांना ज्यांना घटनेचा आणि संविधानाचा अभिमान आहे, डॉक्टर बाबासाहेबांचा इतिहास आणि विचार या देशामध्ये रुजलेला तो अधिक घट्ट व्हावा अशा नागरिकांच्या वतीने या शहरामध्ये सरकारच्या विरोधात महामाता रमाई आंबेडकरांच्या जयंती दिनी सात फेब्रुवारीला आम्ही सर्वांनी आंदोलन केलं. आम्ही त्या ठिकाणी सांगितलं की सरकारने केलेली चूक सुधारावी, त्यामध्ये दुरुस्ती करावी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाची जागा तत्काळ हस्तांतरण करावी. सरकारने बोलणी चालू केली. त्यानंतर आम्ही सर्वांनी आंबेडकरवादी जनतेने पंधरा ऑगस्टला या सरकारला निर्वाणीचा इशारा दिला. सर्व भागातून, जिल्ह्यातून आंबेडकरी जनता आम्ही सर्वांनी या जागेच्या ठिकाणी आणली आणि सरकारला सांगितलं, आता तुम्ही जर जागा देण्याचं कबूल करत नसाल तर तुम्हाला या ठिकाणी जशा तसं उत्तर द्यावं लागेल. हजारोच्या संख्येने आपण जमलो, हजारोच्या संख्येने माय बहिणी जमल्या, लहान लहान मुलं जमली, वयोवृद्ध माणसं जमली आणि या ठिकाणचा खासदार सरकारच्या वतीने मध्यस्थीला आला. आंदोलकांना त्या ठिकाणी सांगितलं, स्पीकरवर सांगितलं, मोबाईलवरून सांगितलं की ही जागा मुख्यमंत्र्यांनी स्मारकासाठी देण्याचा निर्णय केलेला आहे, तुम्ही आंदोलन थांबवा, आठ दिवसामध्ये कॅबिनेटमध्ये हस्तांतराचा आदेश काढतो. एन जी व्हेंचर आणि रस्ते विकास महामंडळामध्ये झालेला भाडे करार रद्द करतो. परंतु मित्रांनो, गेले अडीच महिने झालं हे टाळाटाळ करतायत. याबाबतचा आम्ही प्रश्न आरोग्य राज्यमंत्री माधुरी मिसाळ, केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, कॅन्टोन्मेंट विधानसभेचे भाजपाचे आमदार सुनील कांबळे या सर्वांना दोन दोन निवेदनं दिले, अनेक जिल्हाधिकाऱ्यांना निवेदनं दिले, परंतु या सर्वांच्याकडे अजिबात उत्तर नाहीये. तोंड दडवून पळू लागले, कोणताही उत्तर द्यायला तयार नाहीत. आणि नंतर आम्ही मग ठरवलं की यांच्या विरोधामध्ये आपल्याला जन आक्रोश करावा लागेल. आणि समितीच्या वतीने आम्ही सर्वांनी ठरवलं, त्यामध्ये मी स्वतः शैलेंद्र मोरे असेल, दीपक गायकवाड असतील, नीताताई अडसुळे असतील, राजाभाऊ कांबळे असतील, रवींद्र कांबळे असतील, फिरोज मुल्ला असतील, भाई जगताप असेल, आपण सर्व जणांनी या ठिकाणी ठरवलं की या सरकारच्या विरोधात आपल्याला जन आक्रोश एल्गार करावा लागेल. आणि म्हणून मित्रांनो, आज आपण भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून त्यांना वंदन करून या ठिकाणी आपण ठरवणार आहोत की जोपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाची जागा हस्तांतरण होत नाही, रस्ते विकास महामंडळ आणि एन जे व्हेंचर या बांधकाम व्यवसायामध्ये झालेला करार रद्द होत नाही, तोपर्यंत हे भीम सैनिकांचं आंदोलन सुरूच राहणार आहे. जर त्यांनी येत्या आठ दिवसामध्ये निर्णय घेतला नाही तर आज चार वाजता आज चार वाजता समितीच्या वतीने पुढे पुढील आक्रोशाची दिशा आम्ही ठरवणार आहोत आणि मग यामध्ये कोण जिंकतं ते बघू. आंदोलकांची समिती जिंकते का सरकार जिंकतं? सरकार आणि आंदोलकामध्ये संघर्ष हा अटळ असेल आणि त्यामध्ये आमचा जीव गेला तरी चालेल, रक्ताचे सडे वाहिले तरी चालेल, परंतु एक इंच सुद्धा समितीचा एकही कार्यकर्ता माग हटणार नाही या निर्धाराने आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. ज्यांना कोणाला भाजपाची सलगी करायची, ज्यांना कोणाला भाजपाच्या आडून आपलं राजकारण करायचंय, ज्यांना कोणाला भाजपाच्या कमळाच्या तिकिटावर बाबासाहेबांचा फोटो दाखवून निळा झेंडा दाखवून राजकारण करायचंय, त्यांनी कुशाल करावं, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने राजकारण कराल तर तुम्हाला समाज रस्त्या रस्त्यामध्ये अडवून पायातली हातात घेऊन जा विचारल्याशिवाय राहणार नाही, हे तुम्ही लक्षात घ्या. आज आता संघर्ष आज सुरू झालेला आहे. या संघर्षाचा शेवट हा आता सरकारने ठरवायचा आहे, कुठपर्यंत घेऊन जायचा ते. आता आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण माननीय मोहनरावजी मस्के साहेब, ज्येष्ठ पॅन्थर नेते यांच्या हस्ते आपण पुष्पहार अर्पण करायला चाललेलो आहोत. आणि महिला आघाडीच्या आमच्या नीताताई अडसूळ हे दोघं जण हार घालतील.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची. मुख्यमंत्री मुर्दाबाद, मुख्यमंत्री मुर्दाबाद, मुरली मोहोळ मुर्दाबाद. आंबेडकर भवनचं विस्तारीकरण झालंच पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आंबेडकर भवनचं विस्तारीकरण झालंच पाहिजे. आंबेडकर भवनचं विस्तारीकरण झालंच पाहिजे. बाबासाहेब जिंदाबाद.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा स्मारकाची जागा मिळालीच पाहिजे, स्मारकाची जागा मिळालीच पाहिजे. अरे कोण म्हणतं देत नाही, अरे कोण म्हणतं देत नाही. मुख्यमंत्री हाय हाय, मुख्यमंत्री हाय हाय, महायुती सरकारचं करायचं काय? अरे महायुती सरकारचं करायचं काय? मुरली मॉलचं करायचं काय? अरे मुरली मॉलचं करायचं काय? माधुरी मिसाळचं करायचं काय? अरे माधुरी मिसाळचं करायचं काय? सुनील कांबळ्याचं करायचं काय? अरे सुनील कांबळ्याचं करायचं काय? महायुती सरकार मुर्दाबाद. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक स्मारकाची जागा सन दोन हजार सालापासून काँग्रेसचे दिवंगत मुख्यमंत्री माननीय विलासरावजी देशमुख यांनी आरक्षित केली गेली होती. त्यानंतर पुणे महानगरपालिकेमध्ये त्या ठरावाला मान्यता देण्यात आली. त्या ठरावामध्ये मान्यता दिल्यानंतर त्याचं नगर विकास मान विभागामध्ये आणि भूमापनमध्ये निश्चित करण्यात आली जागा. त्यानंतर झोन दोन हजार अकराला टाकण्यात आला, परंतु दोन हजार सोळाला तत्कालीन मुख्यमंत्री आताचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दोन हजार सोळाला या सर्व प्रस्तावाला मान्यता देऊनसुद्धा ह्या सरकारने या सरकारच्या पक्षाचे पुणे महानगरपालिकेमध्ये सत्ता असताना दोन हजार सतराला मात्र ह्या जागेचं सुधारित आराखड्यामध्ये झोन बदलून व्यावसायिक झोन करण्यात आला. हा सांस्कृतिक झोन बदलण्यावेळी पुणे महानगरपालिकेच्या सभागृहामध्ये भाजपाच्या सत्ताधाऱ्यांनी तर ठराव मांडलाच मांडला, परंतु आंबेडकरी विचाराचे जे नगरसेवक होते, जे कोण सत्तेवर होते, पदावर होते, त्यांनी सुद्धा त्या ठिकाणी विरोध केला गेला नाही. हा सर्व प्रश्न आंबेडकर जनतेने गेल्या वर्षभरापूर्वी सत्तेमध्ये असणाऱ्या नगरसेवकांना आणि बौद्ध समाजाच्या नगरसेवकांना ह्या सर्व बाबी विचारल्या असता त्यांनी सांगितलं की महानगरपालिकेच्या सभागृहामध्ये आम्ही त्या ठिकाणी अल्पसंख्याक पडलो, आमची संख्या कमी पडल्यामुळं सभागृहामध्ये आमचं काय ऐकलं गेलं नाही. आम्ही त्यांना असा प्रश्न आता करतो की तुम्ही मोर्चेभरामध्ये ज्यावेळेस स्मारकाच्या आंदोलनाची मागणी होत होती त्यावेळेस तुम्ही या आंदोलनामध्ये सहभागी झाला, त्यावेळेस दोन हजार सतराला ही गोष्ट समाजामध्ये येऊन तुम्ही का नाही जाहीर बौद्ध समाजाला, आंबेडकरवादी समाजाला, संविधानावर ज्यांचा विश्वास आहे अशा जनतेला तुम्ही वस्त्या वस्त्यामध्ये येऊन पुणे शहराच्या वेगवेगळ्या भागामध्ये तुम्ही का नाही ही बातमी पोचवली? त्यावेळेस जर ही ह्या गोष्टी आंबेडकर समाजाच्या कानावर आल्या असत्या, जर का ही गोष्ट उजेडात आली असती तर दोन हजार सतराला सुधारित आराखड्याला प्रचंड प्रमाणे महानगरपालिकेमध्ये आंबेडकर जनतेने आणि संविधानवादी जनतेने विरोध आणि हा प्रकार घडला नसता. ही जागा सांस्कृतिक स्मारक समितीलाच राहिली असती आणि ही आंदोलन करण्याची वेळ आणि या सर्व गैरप्रकाराची वेळ आता आली नसती, असं आमचं या समितीचं स्पष्ट मत आहे.
आंदोलन झालं होतं, त्या आंदोलनाचं काय?
पंधरा ऑगस्टला आंबेडकर समूह आणि संविधानावर विश्वास असणारे इतर समाजाचे सुद्धा लोक प्रचंड प्रमाणामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं या शहरामध्ये भव्य दिव्य असं स्मारक झालं पाहिजे म्हणून स्वतः होऊन आले होते, स्वतःच्या पदर मोड करून आले होते, स्वतःचे कामधंदे बुडवून आले होते आणि लेकरा बाळासह आले होते, वयोवृद्ध आले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक होणार आहे आणि त्या स्मारकाचे आम्ही साक्षीदार होणार म्हणून आले होते. परंतु पुण्याचे खासदार राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी आंदोलकांना अतिशय खोटारडेपणाने आंदोलन बंद करायला लावलं. हा चुकीचा प्रकार केला त्यांनी. आंबेडकरी जनता एक इंचही माग हटणार नाही. या भाजप सरकारला आणि या पुण्याच्या खासदाराला माहीत होतं आपली आबरू चव्हाट्यावर यायला लागली, आपली आबरू गेल्याशिवाय राहणार नाही, म्हणून त्यांनी मात्र ही सगळी पण बे बे बेबनावपणा केला आणि आंबेडकरी समूहाला खोटारडी माहिती स्पीकरवर आपल्या मोबाईलवर जाहीर करून आठ दिवसामध्ये मुख्यमंत्री ही जागा देणार आहे असं सांगून आंदोलन थांबवा. आम्ही सर्वांनी त्यांच्यावर विश्वास दिला. पुणेकरांचे ते प्रतिनिधी आहेत, पुणेकरांनी त्यांना निवडून दिले, त्यांनी मुख्यमंत्र्याशी बोललेले आहेत, मुख्यमंत्री त्यांच्याशी बोललेले आहेत. मग आम्ही हा मोठेपणा करून बाबासाहेबांची लेकरं आम्ही एक एक मताने ठराव करून घरी गेलो. आठ दिवस वेळ पाहिली, पंधरा दिवस पाहिलं, एक महिना पाहिलं, दीड महिना पाहिलं, परंतु कोणत्याही खात्यामध्ये कोणत्याही स्तरावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विस्तारीकरणाच्या जागेचा शासनाने आदेश एक वळीचा सुद्धा काढलेला नाही, आजही काढलेला नाही. आम्ही त्यांना याबाबतचे पत्र व्यवहार केलेले आहेत. आंदोलनाला आम्ही काय आज बसलेलो नाही, आम्ही आंदोलनाची भूमिका आज के जाहीर केलेली नाही. मुरलीधर मोहोळ यांना आम्ही पत्र दिलेलं आहे, माधुरी मिसाळला पत्र दिलंय, सुनील कांबळे यांना पत्र दिलंय, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, जिल्हाधिकारी यांना निवेदनं दिलेले आहेत, परंतु त्याच्यावर एक वळीचं सुद्धा आम्हाला त्यांनी त्यांचं स्पष्ट म्हणणं सांगितलेलं नाही. म्हणून आंबेडकरी समाजामध्ये, संविधानवादी समाजामध्ये प्रचंड चीड या मुख्यमंत्री मोहोळ यांच्या विरोधात निर्माण झाली. म्हणून महायुती सरकारच्या विरोधात, गैरप्रकाराच्या विरोधात, भ्रष्टाचाराच्या विरोधात आम्ही सर्व भीमसैनिक ज्यांना ज्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक या ठिकाणी उभं राहावं त्यांनी त्यांनी या ठिकाणी आंदोलनाला बसण्याचा निर्णय घेतलेला आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक स्मारक समिती जोपर्यंत ही जागा हस्तांतरण होत नाही, एन जी व्हेंचर आणि रस्ते विकास महामंडळामध्ये झालेला करार रद्द होत नाही, तोपर्यंत आमचं आंदोलन एक इंचही मागं हटणार नाही. आमचा जीव गेला तरी हटणार नाही, आमचे रक्ताचे सडे हट सांडले तरी हटणार नाही.
बरं, तुम्ही मला सांगा, सभागृहाचा जो विषय तुम्ही काढताय, सभा सभागृहाचा जो विषय काढताय तुम्ही, सभागृहामध्ये जो विषय मांडलेला नाहीये हा विषय जो तुम्ही काढताय, परंतु या जो आंबेडकर सांस्कृतिक भवनाचा जो विषय आहे हा विषय तुम्ही पहिल्यापासून पहिल्या मीटिंग पासून या सांस्कृतिक भवनाच्या मिटिंगला होतात, तर पहिल्याच मिटिंगला तुम्ही हा मुद्दा का उचलला नाही आणि यांना विरोध का केला नाही?
या निर्धाराने आम्ही या ठिकाणी बसलेलो आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृ सांस्कृतिक स्मारकाच्या संदर्भामध्ये अहिल्या डॉक्टर अहिल्या आश्रममध्ये पहिली मिटिंग झाली, त्या मिटिंगला मी होतो. त्यावेळेस अनेकांनी आंबेडकर चळवळीतल्या कार्यकर्त्यांनी हा प्रश्न उपस्थित केला. त्यावेळेस सभागृहामध्ये त्यावेळेस असणारे नगरसेवक त्या मिटिंगला हजर होते. त्यांनी हाच प्रश्न सांगितला की आम्ही सभागृहामध्ये अल्पसंख्याक पडलो, आम्ही दहा बारा लोकच होतो, दहा बारा लोक असल्यामुळं आम्हाला त्या ठिकाणी विरोध करता आला नाही. मग आम्ही त्या ठिकाणी नम्रपणे विचारलं, तुम्ही त्यावेळेस समाजामध्ये का नाही आला? त्यावेळेस त्यांच्याकडे काही उत्तर नाही आणि आजही या प्रश्नाचं उत्तर नाही आहे.
मग ते तेव्हा
ते समाजाने समाजाने त्यांना हा जाब विचारला पाहिजे.
तेव्हा तुम्ही तुम्ही तिथे उपस्थित होता आणि तुम्ही त्यांना तिथं विरोध करायला पाहिजे होता, ही तुमची नैतिक जबाबदारी नव्हती का?
ते आम्हीच केला विरोध, परंतु सर्वजण म्हटले की त्यांनी त्यांचं स्पष्टीकरण दिलं की आम्ही त्या ठिकाणी कमी पडलो, आम्ही त्या ठिकाणी अल्पसंख्याकमध्ये पडलो, आमची ग ग नगण्य संख्या होती, त्यामुळे आमचा विरोध टिकला नाही. मग आम्ही त्यांना हा प्रश्न केलेला आहे की तुम्ही त्याच वेळेस समाजामध्ये येऊन हा विषय का नाही सांगितला, समाजाला जागृत का नाही केलं? तर त्यांच्याकडे आजही त्याचं उत्तर नाही आहे. तर समाजाने त्यांना आता येणाऱ्या निवडणुकामध्ये भाजपाकडून तिकीट घेण्यासाठी, इतर पक्षाकडून तिकीट घेण्यासाठी प्रयत्न करण्यासाठी हे आंदोलन पंधरा तारखेनंतर त्यांनी मोडीत काढलेलं आहे. त्यांनी मोडीत काढलेलं आंदोलन का मोडीत काढलं हे समाजाने त्यांना विचारावं, असा आमचा प्रतिप्रश्न हे आंदोलन जाहीर केल्यापासून आहे. विविध माध्यमातून, विविध चॅनलद्वारे, यूट्यूब चॅनलद्वारे, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल, त्या माध्यमातून आम्ही विचारलेलं आहे. समाजाने आता त्यांच्या दारात जाऊन त्यांना जाब विचारावा अशी आमची पण मागणी आहे.